मित्रांनो, Rajeshahi tradingच्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या सिरीजमध्ये चार्ट ऑफ ऍक्युरेसी वन याच्याबद्दल आपण पाहत आहोत. त्याच्यामध्ये आपण चार्ट ऑफ ऍक्युरेसीचे जे नऊ सिनेरिओ आहेत त्या नऊ सिनेरिओ पैकी आपण पहिला सिनेरिओचा अभ्यास केलेला आहे. आता आपण या ठिकाणी दुसरा सिनेरिओ पाहणार आहोत. पहिला सिनेरिओ होता सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्स स्ट्रॉंग. हे आपण याचा अभ्यास मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ समजण्यास सोपं होईल. आता या ठिकाणी आपण चार्ट ऑफ ऍक्युरेसीचा सिनेरिओ नंबर दोन याचा आपण अभ्यास करणार आहोत. सिनेरिओ नंबर दोन काय सांगतोय? सपोर्ट हा स्ट्रॉंग आहे, या ठिकाणी लिहिलेला आहे सपोर्ट हे स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स हे बॉटमला वीक आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी काय काय करू शकतो आणि काय काय टाळू शकतो याचा अभ्यास करणार आहोत. जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये सपोर्ट हा स्ट्रॉंग असतो आणि रेजिस्टन्स हे डब्ल्यू टी बी असतं, अशा वेळेस आपण पुट ऑप्शन खरेदी करू शकतो, फ्युचरमध्ये सेल करू शकतो, कॉल ऑप्शनला आपण सेल करू शकतो, इंट्राडे कॅशमध्ये सुद्धा आपण सेलिंग करू शकतो. या ठिकाणी तुम्हाला लिहिलेलंही दिसत असेल, one can buy a P E, sell in future, sell in cash, write a C, म्हणजे कॉल ऑप्शन आपण इथं राईट करू शकतो. आता आपण हे कशा पद्धतीनं करू शकतो ते पाहणार आहोत. जेव्हा जेव्हा मार्केट एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला असतं किंवा डायव्हर्जनला असतं त्यावेळेस आपण अशा सिच्युएशनमध्ये फक्त आणि फक्त बेरिश ट्रेड घेऊ शकतो, कारण बेरिश ट्रेड घेणं हे सेफ असतं. कशामुळे असतं? कारण जो रेजिस्टन्स आहे तो रेजिस्टन्स हा बॉटम साईडला वीक आहे. ऑप्शन चेन मध्ये बॉटम हा टॉप साईडकडे असतो, म्हणून हा जो ॲरो तुम्हाला दिसत आहे हा टॉप कडे इथे दिसत आहे, याला तुम्ही चुकीचं समजू नका. या ॲरोची जी डायरेक्शन आहे ती एकदम योग्य आहे. सपोर्ट इथं स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स हे बॉटम साईडला वीक आहे. रेजिस्टन्स मध्ये बॉटम साईडला वीकनेस असल्यामुळं आपण सपोर्ट वरून कॉल ऑप्शन बाय करू शकत नाही. अशा ठिकाणी म्हणजे त्या सपोर्टला ट्रेड घेणं हे रिस्की आहे. हा लाल कलर आपल्याला ट्रेड न घेण्याचं सिग्नल देतो. ज्या पद्धतीनं लाल कलरची ही ट्रॅफिक लाईट आपल्याला थांबायचं सिग्नल देते, त्याप्रमाणे आपल्याला इथं कॉल साईडनं ट्रेड घेण्यासाठी थांबायचं आहे, कारण अशा ठिकाणी ट्रेड घेणं हे रिस्की होतं. ते कशा पद्धतीने रिस्की होतं आता आपण ऑप्शन चेन मध्ये जाऊन पाहणार आहोत. आता या ठिकाणी इथे आपल्या समोर एल टी I am ची ऑप्शन चेन आहे. आपण याचा पहिल्यांदा सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढूयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपण शोधूयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढण्याच्या पहिलं आपली जी नजर पाहिजे तो स्टॉक सध्या कोणत्या स्पॉट प्राइसवर आहे तिथं. हा जो स्टॉक आहे हा ट्रेड करतोय पाच हजार एकशे अकरा पॉईंट ऐंशी वर, म्हणजे पाच हजार शंभर आणि पाच हजार एकशे पन्नास ह्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आहे.
सपोर्ट आणि रेजिस्टन्सची डेफिनेशन तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये शिकवलेली आहे. जर माहिती नसेल तर तेही व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा, डेफिनेटली तुम्हाला मदत होईल. आता या ठिकाणी रेजिस्टन्स कोणत्या ठिकाणी आहे आणि सपोर्ट कोणत्या ठिकाणी आहे ते आपण इथं पाहणार आहोत. एल टी I एमचा सपोर्ट पाच हजार या स्ट्राईक प्राइसवर इथं आहे आणि हा सपोर्ट ओ I आणि व्हॉल्यूम या दोन्हीचा आहे आणि हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स हा पाच हजार तीनशे या स्ट्राईक प्राइसवर दिसत आहे आणि हा रेजिस्टन्स पाच हजार दोनशे या स्ट्राईक प्राइसवर डब्ल्यू टी बी आहे. सध्या रेजिस्टन्स कुठं आहे? पाच हजार तीनशे या स्ट्राईक प्राइसवर. पण डब्ल्यू टी बी कुठं आहे? पाच हजार दोनशे या स्ट्राईक प्राइसवर. कशामुळे तो डब्ल्यू टी बी आहे? याच्या जर तुम्ही ऑप्शन चेनच्या या स्ट्राईक प्राइसच्या कॉलममध्ये जर नजर टाकली तर याची जी सुरुवात झालेली आहे, याची सुरुवात तुम्हाला झालेली दिसेल की याची सुरुवात चार हजार सहाशे या स्ट्राईक प्राइस पासून सुरू झालेली आहे. म्हणजे आणि याचा जो शेवट आहे पाच हजार चारशे पन्नास, म्हणजे संख्येनं चार हजार सहाशे हा लहान आहे आणि पाच हजार चारशे पन्नास हा मोठा आहे. त्यामुळं ऑप्शन चेन मध्ये हा जो वरचा भाग आहे तो बॉटम असतो आणि खालचा जो भाग आहे त्याला आपण टॉप म्हणतो. म्हणून बॉटम कडून आपण टॉप कडे जेव्हा जातो तर या स्ट्राईक प्राइस मधील जे नंबर्स आहेत हे वाढत जाताना आपल्याला दिसतील. जसं की चार हजार सहाशे, त्यानंतर चार सहाशे पन्नास, चार सातशे, चार सातशे पन्नास. आणि जर आपण उलट्या क्रमाने गेलो तर पाच हजार चारशे पन्नास पासून पाच हजार चारशे, पाच हजार तीनशे पन्नास, पाच हजार तीनशे, पाच हजार दोनशे पन्नास आणि पाच हजार दोनशे अशा पद्धतीनं हे तुम्हाला नंबर्स कमी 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 होताना दिसत आहेत. आता आपण डब्ल्यू टी टी आणि डब्ल्यू टी बी हे समजून इथं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक्झॅक्टली रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी आपण का म्हणलो, कारण हा जो रेजिस्टन्स आहे पाच हजार तीनशे या स्ट्राईक प्राइसवर आहे, परंतु हा रेजिस्टन्स पाच हजार तीनशे वरनं पाच हजार दोनशे या स्ट्राईक प्राइसवर जाण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे बेरिश प्रेशर क्रिएट करतोय. अशा ठिकाणी आपण ह्या एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला ही जी काही व्हॅल्यू येत आहे चार हजार नऊशे चौवेचाळीस या ठिकाणी आपण ट्रेड इथं घेऊ शकत नाहीत. का घेऊ शकत नाहीत? कारण या स्टॉकमध्ये बेरिश प्रेशर आहे. बेरिश प्रेशर कशामुळे आहे? कारण हा जो स्टॉक आहे या ठिकाणी डब्ल्यू टी बी झालेला आहे. रेजिस्टन्स पाच हजार तीनशे वर आहे, परंतु पाच हजार दोनशे या ठिकाणी डब्ल्यू टी बी झालेला आहे. मग अशा वेळेस पाच हजार या स्ट्राईक प्राइसची जी खालची स्ट्राईक प्राइस आहे चार हजार नऊशे पन्नास इथेपर्यंत सुद्धा हा स्टॉक येण्याची क्षमता ठेवतो. त्यामुळं एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला कॉल घेणं हे रिस्की असतं. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला कॅशमध्ये बाय करणं रिस्की असतं. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला फ्युचरमध्ये बाय करणं हे रिस्की असतं. मग आपण सेफ ट्रेड कोणत्या पद्धतीने करू शकतो? सेफ ट्रेड जर करायचा असेल आपल्याला, जर या स्टॉकमध्ये जर आपल्याला सेफ ट्रेड करायचा असेल तर आपण कशा पद्धतीने करू शकतो? जर स्टॉकवर जर तुम्ही नजर टाकली, स्टॉकच्या स्ट्राईक प्राइसवर जर आपण नजर टाकली तर या ठिकाणी हा जो स्टॉक ट्रेड करतोय तो पाच हजार एकशे अकरा रुपये ऐंशी पैशावर आहे. रेजिस्टन्स पाच हजार दोनशे या स्ट्राईक प्राइसवर डब्ल्यू टी बी आहे, परंतु ऍक्च्युअल रेजिस्टन्स पाच हजार तीनशे पन्नास या स्ट्राईक प्राइसवर आहे आणि हा जो स्टॉक ट्रेड करतोय तो पाच हजार एकशे अकरा. जर हा स्टॉक पाच हजार एकशे अकरा ट्रेड करतोय तर आपणाला या ठिकाणी आपल्या प्राइसची वाट पाहावी लागेल. या ठिकाणी आपण कुठून कुठून पुट ऑप्शन बाय करू शकतो, सेलिंग करू शकतो, ते आपण इथं पाहणार आहोत. या ठिकाणी पाच हजार दोनशे याच्यावर जर क्लिक केलं तर पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी ही जी काही व्हॅल्यू येत आहे ही कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू आहे. तुम्हाला पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी ला या स्टॉकला येण्याची वाट पाहावी लागेल. जर सेलिंग साईडनं पोझिशन बनवायची असेल तर पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी या स्ट्राईक प्राइसची तुम्हाला वाट पाहावी लागेल. याचा आपण चार्टमध्ये जाऊन पाहूयात. एल टी I एमचा चार्ट या ठिकाणी पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आपण ओपन करून पाहूयात. या ठिकाणी जी व्हॅल्यू येत आहे पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी आणि हा स्टॉक पाच हजार एकशे अकरावर ट्रेड करतोय. पाच हजार एकशे चौऱ्याऐंशीची आपल्याला इथं वाट पाहावी लागेल. पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी ला आपण या ठिकाणी ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवूया, म्हणजे जेणेकरून आपल्याला या ठिकाणी सेलिंगसाठी व्हॅल्यू भेटेल, म्हणजे जेणेकरून आपल्याला इथं पुट घेण्यासाठी व्हॅल्यू भेटेल. आपण कुठे क्लिक केलं, डब्ल्यू टी बी ज्या स्ट्राईक प्राइसवर आहे त्या ठिकाणी आपण क्लिक केलं तर याची व्हॅल्यू येत आहे पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी. जर आणखीन सेफ साईडमध्ये आपल्याला पोझिशन सेलिंग साईडनं बनवायची असेल तर त्याच्यापेक्षा सेफ याच्या ह्या पाच हजार दोनशेच्या वरची जी स्ट्राईक प्राइस आहे पाच हजार दोनशे पन्नास इथे क्लिक करूया, पाच हजार दोनशे सोळा हे भेटत आहे. आणि E O R extension of resistance पाच हजार दोनशे एकावन्न, पाच हजार दोनशे एकावन्न या स्ट्राईक प्राइस वरून आपल्याला सर्वात सेफ ट्रेड भेटेल. त्यामुळे आपण पाच हजार दोनशे एकावन्न इथे सुद्धा एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. आता या ठिकाणी या दोन ट्रेंड लाईन तर आपल्याकडे आल्या सेलिंगसाठी. मग आता आपण याला नावं देऊयात. या ठिकाणी डब्ल्यू टी बी म्हणजे थोडीशी रिस्क आहे, स्लाइट रिस्की ट्रेड. ज्या ठिकाणी डब्ल्यू टी बी आहे तिथूनही आपण इथे सेलिंग करू शकतो आणि सेफ ट्रेड इथं आहे. इथं कशामुळे आहे, कारण इथं एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आहे, त्यालाच आपण शॉर्ट फॉर्म मध्ये म्हणतो E O R. E O R म्हणजेच हा सेफ ट्रेड. अशा पद्धतीने आपण चार्ट ऑफ ऍक्युरेसी वन याच्या मदतीने ट्रेडिंग करू शकतो. तर आधीमध्ये तुम्हाला इथं कुठेही ट्रेड घ्यायची गरज पडणार नाही, आवश्यकता नाही. सध्या ट्रेड करतो हा स्टॉक पाच हजार एकशे दहा, जेव्हा ते आपल्या प्राइसला येईल, आपल्या प्राइसला जेव्हा ते येईल, हे झालं रिस्की, इथून या ठिकाणी रिस्की एंट्री झाली. आणि सेफ जर ट्रेड घ्यायचा म्हणला तर सेफ ट्रेड इथून, जर तुम्ही सेफ ट्रेडर असाल तर या ठिकाणी आपण पाच हजार दोनशे एकावन्नची वाट पाहायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला इथं पुढचा ट्रेड भेटेल. तर अशा पद्धतीनं आज आपण चार्ट ऑफ ऍक्युरेसी वन मधील सिनारिओ नंबर दोन हा एकदम डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण असेल, काही डाऊट असेल, काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, जेणेकरून तुमच्या प्रश्नाची उत्तरं मी व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद, बाय बाय.